हर. आत्ता गाडीवरती जो माणूस आला आहे ना, त्याचं नाव आहे वांगरासिंग पावरा. वांगऱ्याचा बाप होतो ॲक्च्युली. हा तोच माणूस आहे ज्याने मला 2 किलोमीटर फक्त चालायचं आहे असं सांगून पाठवून दिलं होतं आणि रात्रीच्या जंगलातनं ह्याच रस्त्याने मी चालत आलो होतो ह्या सद्गृहस्थाच्या घरी. ह्याचं नाव मान्याभाई पावरा. तुम्हाला दाखवतो, मान्याभाईंच्या आश्रमामध्ये आपण आता आलो आहे. अतिशय सद्गृहस्थ, अतिशय सज्जन मनुष्य आहे आणि मला 2च किलोमीटर जायचं असं सांगून 14 किलोमीटर, 15 किलोमीटर चालायला लावलं होतं या वांगऱ्या पावराने. आणि आत्ता आपण आलो आहे भमाणा गावामध्ये. हे भमाणा गावामध्ये सुंदर असा आश्रम आहे आणि हे आपले आहेत मान्याभाई पावरा. नर्मदे हर. आत्ता त्यांची प्रकृती थोडीशी ठीक नाही, आपण बघू शकताय. मान्याभाई पावरा यांनी मला रात्री 10:30 वाजता सुंदर अशी खिचडी करून वाढली होती जेवायला. माताजी, माताजी, नर्मदे हर. इथंच बसून मी खिचडी खाल्ली होती आतमध्ये. एक मिनटं, इथं बसून. आणि हो, आता कसा सुंदर दुधाचा चहा आणला असा त्यावेळी आणला होता. त्या वह्या कुठे गेल्या? अशा पद्धतीनं वहीमध्ये नोंद असते बघा परिक्रमेची. तर मी त्या दिवशी मध्य प्रदेशमधल्या भादलमधून निघून थेट इकडं आलो होतो. आपण जर बघितलं तर नक्करसिंग सोलंकीकडनं थेट फोदल्या मामाकडे, फोदल्या गारद्या पावरा ह्याच्याकडं भोजन घेऊन रात्री मुक्कामाला मान्याभाई पावरा याच्याकडे आलो होतो. हाच तो शिक्का आहे. अशा वहीमध्ये नोंद असते इथं परिक्रमावासी कुठले कुठले येऊन गेले त्यांची. 2000 अगदी 20 सालापासूनच्या नोंदी यांच्याकडे आहेत. ही 22 सालची वही आहे. 22ची नवीन वही आहे. मी मार्च महिन्यामध्ये आलो होतो. हे 11-12पासून, 11-22पासून अशा वह्या असतात. ही जुनी वही आहे. तर आपल्या ब्लॉगवरती मी मान्याबाईंचा अकाउंट नंबर टाकलेला आहे, त्यांचं पासबुक नंबर टाकलेला आहे. ज्यांना हां.
टाकले? अगोदर नाही टाकले?
नव्हताच ना, आता आज मिळाला आपल्याला, तो टाकला आहे. शक्य होईल तेवढी मदत आपण या आश्रमाला करूया, कारण हजारो परिक्रमावासी इकडे येऊन भोजन प्रसादीचा लाभ घेतात आणि सगळ्यात कठीण टप्पा आहे नर्मदा परिक्रमेतला खापरमाळ. त्या कठीण टप्प्यावरती हा आश्रम बांधलेला आहे. याच ठिकाणी इथेच मी झोपलो होतो रात्री. इथे माझ्याबरोबर विशाल जवंजाळ होता. हे आपले दिनेश फोदला पावरा. हे दोन आश्रम आहेत की जे परिक्रमावासींची अत्यंत तळमळीनं सेवा करतात. एक फोदला मामाचा आश्रम, एक मान्याबाईंचा आश्रम. यांना आपण भरभरून दान केलं पाहिजे. नर्मदे हर.